Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Border Gavaskar Trophy स्पर्धेतील चौथ्या टेस्ट सामन्याला उद्या 26 डिसेंबर पासून मेलबर्नमध्ये सुरुवात होणार आहे. या टेस्ट सामन्यात Team India ची डोकेदुखी वाढणार, खेळाडू पुन्हा मैदानात परतणार आहे. खरं तर हा खेळाडू गाबा टेस्ट सामन्यात दुखापतग्रस्त झाला होता, त्यामुळे तो पुढील 2 टेस्ट सामने खेळण्याची शक्यता कमी होती. मात्र आता ऑस्ट्रेलियन टीमने हा खेळाडू चौथी टेस्ट खेळणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे Team India चा कर्णधार Rohit Sharma चं टेन्शन वाढलंय. खरं तर ज्या खेळाडूबद्दल आपण बोलतोय तो खेळाडू ट्रेव्हिस हेड आहे. ट्रेव्हिस हेड आतापर्यंतच्या तीनही कसोटी सामन्यात Team India चा डोकेदुखी ठरलाय, कारण तीनही कसोटी सामन्यात त्याने उत्कृष्ट कामगिरी करत त्याने ऑस्ट्रेलियाकडून Border Gavaskar Trophy 2024-25 मध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे. या खेळाडूमुळे Team India वर पराभवाची नामुष्की ओढवली आहे. खरं तर ट्रेव्हिस हेड गाबा टेस्ट दरम्यान दुखापतग्रस्त ठरला होता, त्यामुळे तो दोनही टेस्ट खेळणार नसल्याचं बोललं जात होतं. मात्र आता दोन्ही टेस्टसाठी उपलब्ध असणार असल्याची माहिती समोर आली आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्सने पत्रकार परिषदेत चौथी टेस्ट ट्रेव्हिस हेड खेळणार असल्याची माहिती दिली आहे. ट्रेव्हिस हेडने त्याची फिटनेस टेस्ट पूर्ण केली आहे. या टेस्टमध्ये तो पास झालाय, त्यामुळे तो चौथ्या टेस्ट सामन्याच्या प्लेइंग 11 मध्ये दिसणार आहे. मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर गुरुवारपासून सुरू होणाऱ्या सामन्यासाठी 11 खेळाडूंची घोषणा करताना कर्णधार पॅट कमिन्सने 2 अपेक्षित बदलांची पुष्टी केली आहे. पॅट कमिन्स म्हणाला, ट्रेव्हिस हेड चौथी टेस्ट खेळणार आहे. ट्रॅव्हच्या दुखापतीची चिंता नाही, तो पूर्णपणे तंदुरुस्त खेळाडू उतरेल. तसेच सलामीवीर सॅम कोन्टास या सामन्यात पदार्पण करेल. नॅथन मॅक्सविनीच्या जागी आणि वेगवान गोलंदाज स्कॉट बोलँड दुखापतग्रस्त जोश हेझलवूडसाठी 11व्या स्थानी पसरलाय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.